मतदान जनजागृती अभियानाअंतर्गत स्वाक्षरी मोहिमेचा खालापूर तहसील कार्यालयात शुभारंभ. जिल्हा निवडणूक अधिकारी किशन जावळे, निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंघला यांच्या आदेशाने सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अजित नैराळे यांच्या मार्गदर्शनाखाली खालापूर तहसील कार्यालयाच्या प्रांगणात एस व्ही ई पी कार्यक्रमाअंतर्गत स्वाक्षरी मोहिमेद्वारे मतदानाबाबत जनजागृती करण्यात आली. स्वाक्षरी मोहिमेस सुरुवात तहसीलदार आयुब तांबोळी आणि पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी अप्पर तहसीलदार पूनम कदम, निवासी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, महसूल नायब तहसीलदार विकास पवार, निवडणूक नायब तहसीलदार दशरथ भोईर, मंडळ अधिकारी संदेश पानसरे आदी प्रमुखांसह कर्मचारी, पोलीस विभागातील कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. खालापूर मंडळातील मोरेवाडी येथे एस व्ही ई पी कार्यक्रमाअंतर्गत मतदान जनजागृती करण्यात आली असून यावेळी मंडळ अधिकारी संदेश पानसरे, तलाठी प्रतीक बापर्डेकर, तलाठी किरण लोखंडे, कोतवाल आरती निधी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.